पोरं हे पोरं म्हणतात तू झपटला होता.
भरत वाली सांग. हा सांग.
मग याला शिवचे येरव झोपलं. ए दे पाणी लावड्या.
कुठल्या सीमेवर असं वाटत होता?
हा झपटला होता.
नाही अरे तुला माहित नाही खरंच.
कुठल्या सीमेवर?
शिमो नाही, रात्री अंगात आलं होतं त्याच्या.
अरे ते माहिती माहिती ते माहिती ते माहिती.
विचार तू होतास तेव्हा घरी होता?
याला माहिती, याला माहिती.
ते अरे ते आपण कुठं खाली खाडीवर गेलेलो तिथं पोहायला तेव्हाच ना, तेव्हाच होतं सुरत नदीवर गेलो तेव्हा.
हा तेव्हाच वाटतं होय ना, नदीवर नाही विरत गेलेलं होतं काय आदल्या दिवशी नीरजला घेऊन आणि
घंटा
नीरज
मग झपटलाच कसं नाही?
कुठे चपटलं गाणं?
मग
काय नाही
अरे होय, अरे होय खरोखर.
घंटा आम्ही आला झवाडला, कोण झवाडला?
होय आवी तिकडे, आवी तिकडे, आवी आवी तिकडे होय.
मला बोलतो.
हा भरत धपाटला होता, पाय बी वाकडा करीत होता.
अगं मला सरळ आहे.
हा हा बरं बरं झपटला तर अरे मला असा पाय करी असं असं.
होय. आता
हा काय पण लाके अरे ते खरोखर
कसा अमित करीत आता, कसा अमित करीत?
आजारी होता माहितीये का?
आजारी होता त्याला मेला असा असा.
अरे मला जरा बीपी आहे झाला ते.
आणि आजारी थांब थांब आणि नाही तेव्हाच नाही
अरे मम्मी रडा मेला मम्मी.
मम्मी नाही आता.
रे, आजारी होता ना
आम्ही आला दे रे
हा
तेव्हा नंतर मग ते
अंड्याच्या मागे.
म्या याची आजी टेन्शन मध्ये.
अचानक त्याला चक्कर काहीतरी आली घरात, त्याला माणसं बघायला गेली आणि
अरे माझा बाबा, अरे माझा बाबा,
अरे टाकून होता तरी काय
याला याला नको रे, हा येडा आहे होय रे.
अरे
अरे गप सांगताय ना मस्त फालतू
कोण होतं?
अरे याला काय येत नाही रे. हा, तू कर तू कर तू कर.
अरे त्यानं माहिती चक्कर आली ना रात्री,
हा. अरे नाही भरत तू खरंच धपाटला होता.
अरे त्या दिवशी मग त्याला बघायला गेली माणसं,
हा
हा
त्याच्या फक्त त्या ह्याच्या काकाच नाही फक्त असा हात टाकला ना, कुत्रा चावला असता खरोखर.
हा कोणच्या
त्या शर्ट असं काढून दिला ना.
पण विषय कुत्र्याचा नाही आहे तो धपाटला.
कोणचं
अरे नाही मेलो, अरे
अरे
तुझ्या कुत्र्याचा
नाही मेलो रे मला फक्त
म्हणे काय माहितीये, म्हणे काय माहितीये,
हा.
हे थांब, हे मोबाईल बॉल कुठं आहे?
आम्ही गेलेलो होता ना खाडीवर, मग मागून कोणतरी ये आणि मी नुसतं मला मागं बघायला आणि एकटाच मागं होता फोनवर बोला.
हा. हा. काय आलं?
अरे पण ते सोडा म्या, पण तू
आणि तेव्हा
हा
ह्याच्यावर हात टाकल्यानंतर कुत्र्याने कसं शर्ट काढून
<laughs>
अ, कुत्रा बॉल घे.
हात
विषय विषय आपण
चावला, मी घास मारलाय.
नाही नाही, बरं काकाच हात टाकला, शर्ट कसं गायब झाला?
अरे याच्या असं हात विचार त्याला कुत्रा कसा आहे त्याचा.
चला.
अरे बॉल टाकू नको.
त्याच्या आईच नाही ना, टपाल फक्त हात लावला नव्हता, तिच्या अंगावर गेला होता कुत्रा.
काय मग तो चोरीला जाता तू तसंच करणार ना?
घे शुभम, तो बॉल आण तो पुढला.
हात टाकलेला असं खांद्यावर फक्त हात टाकलेला त्याच्या,
खांद्यावर हात टाकला, शर्टच काढून दिला.
चावला त्याला
जबरदस्त.
अरे घे ना तुझ्या
कुत्रा.
आणि समजा इथं धरला तर काय होईल?
मला वाटतंय ना भरत आहे ना ऍक्शन करत होता.
हा भरत ऍक्शन
या बी बॉल आण तो. झपटला लावता.
आजी तुला वाटलं पुष्पामध्ये त्याला एंट्री भेटा.
माझा बीपी आहे झाला तरी.
हा मग बीपी आहे त्याला आता.
बीपी बी त्याचा गेला होता वाटला.
हाय झाला होता. मग तो असं असं कोण सांगतं, एकटा पोरांच्या एकटाच मागं कॉलवर बोललं
बीपी आहे त्याला. हा हा
हा
आणि म्हणे घरात आयटमचीच बोल ना आता काय माहिती नाही.
कोणाच बोलत होता?
पण
लावड्या मला पाठी मी कधी बघितला पाठी
त्या दिवशी तू एकटाच मागं होता,
हा मग याला कसं
बर तुला एकदम
सांग
घंटा मी आला एकटा माहिती मी मी पुढे होतो मेला.
आपली ते खाली
वाट दाखवायला कोण होत? थांब थांब,
पण दहा येत ना.
वाटा मी पुढे वाट टाकला पाठी कोण असते मला सांग.
काय झाला?
वाट दाखवायला मी होतो, मी
या चुत्यात मेला
ये आता वाट दाखवणारा पुढं असणार.
वाट दाखवायला मी होतो, मग मी होतो पुढं आणि
मी पुढे होतो मेला.
पुढं कोण होता?
मी होतो पुढं, मी वाट त्याला काय
ता बोलतो मी पुढे होतो.
ए रे थांब थांब, ए थांब.
माहिती
अरे फासकी पकडला खाली ना, karan__चा डोला अडकला होता. अरे विचार त्याला, अरे इथं लागला होता असा डोला असा करीत आला होता.
अरे इथं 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 लागला होता.
अरे खरं सांगतोय,
अरे माझ्या आलं आलं
दिसला होता.
अरे सुजला होता.
ते राहू दे. भरतला भरतला वाघ वाघ दिसला होता ना.
अरे दोन दिवस घरातून बाहेर नव्हता आला, कॉलेजला पण नाही मला येत माहिती काय, एवढा डोला सुजला होता त्याचा.
क्या-
टेन्शन मध्ये आला होता, आता काय करणार?
फासकी उडाली होती का?
अरे ती अरे मधली काठी बसते, मधली काठी इथं लागली, इथं इथं
हे टाक ना
कुठं
अरे म्हणजे त्या ह्याच्या इथं काय आपण त्या ह्याच्या इथं लावतो तेव्हा काय तेव्हा
कारण ते सोड, तू कोंबडा पकडायला गेला होतास की डोकं टाकायला गेला होता?
कोंबडी. कुठं?
अरे जेवण मला नाही
हा शोर पाला तर
त्या धोंड्यातले
दोंड्यातले आंबा मी नाही करत होतो, मी नाही करत पाच केला होता तो.
अरे पण ए
धोंड्यातल्या कुठं त्या मोठ्या आंबा इथं
अरे पुढं
कुठला कुठला?
तेव्हा? अरे नाही, मला वाटलं ह्याच्या इथं आपण.
ए ना पण भरतला एकदा वाघ वाघ दिसला होता माहिती काय? पण आब्या खरं दिसला होता वाघ खरं.
मला वाघ नव्हता दिसला
पण भरतला नाही, भरतला दिसला होता.
करण विषय
भरला. हा अरे आम्ही खोपटं बांधली ना, आणि दुसऱ्या दिवशी हा बसायला गेला
अ, भरत काय? हा कुठं?
अरे हा
त्या खोपट्यात.
अभि नाही, अभि अभि यांना वाघ दिसला होता तर नाही सांगितली
मुंबईला गेला.
मी नव्हता, मी मुंबईला आलो त्या दिवशी आणि हा गेला ना संध्याकाळी, वाघ बघितला आणि परत आला.
मग. होय का? हा. होय.
तिची टायगर टायगर आई बाई भागी.
आणि त्याच्या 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 मी मुंबईला यायच्या आदल्या दिवशी काय आलं माहितीये, हा एस टी एकटाच बसला होता आणि म्हणतो मला तीन वेळा कोणता तरी हसायचा आवाज आला आणि मला हाक मारीत आला.
काय? हा. अ,
अरे अरे अंडे ते तीन वेळा असायचं ना व तेव्हा काहीतरी आमोश होती ना, त्या वरून कोणतरी बॅटरी पाहत होता.
मग अमावस्येच्या दिवशी.
अमो अमोशाला अमोशाला जा म्हटला होता.
आज आय आय
बाजूला बाजूला.
आता तर बोलतो कोणी.
आमोशा नाही
अरे राय, मी आंघोळीला जात होतो करण आणि मला येऊन म्हणतो माहितीये, अभ्या अभ्या अभ्या,
हा.
कसा?
मी घरात जाऊन येतो. आणि नंतर
<laughs>
काय काय काय?
अरे एसटीतून धावत धावत आला खाली
हा आणि
नाही ती मागाची ऍक्शन.
आणि मला अभ्या अभ्या, मी घरात जाऊन आलो आणि घरात येऊन सांगतो माहिती, अरे इथे मला कोणतरी आवाज आला ना असं त्या माझी गांड पडली म्हणून दारात गेलो असं सांगेल.
होय होय खरं.
बघ काय नाही चायला.
नाही रे रांडे मला फक्त हा फक्त माझी बॅटरी.
हा
भरत अभि चांग, अभि सांग जरा भरत, अभि सांग ना, अभि सांग ना.
तुला कसं काय आठवलं?
अभि, अ-
पण नाही, ते सोड करण, तू डोला कसं काय अडकवला फासनी?
मोठी व्हिडिओ होते, शॉर्ट कर.
अरे होत
नाही दप्तरच होतात ना त्या. तेव्हा असं चालायचा.
कसं कसं अभि काय झालं होता? कसं कोण कोण कसं चालायचं?
अरे हा मा- भरत टाक लावडा तू बॉल.
अभि कसं चालायचं सांग ना.
आता कॅमेऱ्यात बघ दिसते.
नाही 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 दिसत, नाही दिसत, नाही नाही नाही.
अरे नाही करत भाई. अरे नाही मेला, आधीच टेन्शन मध्ये आली होती.
काय?
त्याची गाडी बोलायची काय त्याची गाडी बोलायची.
अरे ह्याला आधीच कुठं आणतोय दाखव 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 एकदा.
हाय झालं.
अभि अभि तुला पुष्पाचा रोल देता दाखव.
टाका लावून दाखव.
म्हणजे काय झालं होतं, काय झालं होतं?
मी मला एक गोष्ट सांग, त्याचा बीपी हाय झाला होता का लकवा मारला होता त्या सांग.
मारणार वरती कुठं मारतो?
अरे नाही, त्या उठवली ना तेव्हा असा असं करायचं असं. अरे हा बरं दाखव रे एकदा.
अरे मला वाटतं ना कांचन आलेली कधी त्याच्यात.
हा पार्ट टू मधली ती अशी करते ना ती वाली.
अरे खरंच अभि कांचन आहे, कांचना थ्री बनवूया आपण.
नाही फोर मिळाला, फोर पण आलाय.
पण मला काय समजलं नाही तुझ्या. कोयती असून तू एकशे प्लेट का कोंबडं कापलास?
कोयती नव्हती मला.
एक्झाम ते कोण कोंबडं कापतो सांग.
काय
कोण हा टाकतोय ना? पिल्लू कापला.
काय माहिती नाही काय
हा सांगितलं.
त्याला बकरा.
अरे हा सांगितलं मला म्हणतो माहिती अभित नाही ना ऍक्सिडेंट कोंबडा कापला.
कोंबडं काप. दे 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 सूरज.
माझ्या मते अगं, माझ्या मते माहितीये त्या भरतच्या अंगात आलं होतं ना, त्यात
एक दे.
हा भरतला दिला.
त्याच भरवान काढलंस ना.
मे मेलो याच्यानंतर आपला राऊंड चालू आहे.
हा
कॅमेरा आला तर.
पण कॅमेऱ्यावर फोन कसा यार?
ठीक आहे.
बोला नो मारा कॅमेरा पडला.
कॅमेऱ्यावर फोन यार म्हणतो.
बोला नो कॅमेरा पडला.